नाशिक महापौरपदासाठी हिमगौरी आडके यांचा उमेदवारी अर्ज दाखल. उपमहापौर पदासाठी मच्छिंद्र सानप रिंगणात. महापालिकेत राजकीय हालचालींना वेग. बातमी नाशिक येथून. नाशिक महानगरपालिकेच्या महापौर व उपमहापौर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आला असून महापौर पदासाठी हिमगौरी आडके तर उपमहापौर पदासाठी मच्छिंद्र सानप यांनी आपले उमेदवारी अर्ज अधिकृतपणे दाखल केले आहेत. महानगरपालिकेच्या मुख्यालयात आज अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया पार पडली. यावेळी पक्षाचे पदाधिकारी, नगरसेवक तसेच समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिमगौरी आडके यांनी महापौर पदासाठी उमेदवारी दाखल करताना नाशिक शहराच्या विकासासाठी सर्वसमावेशक आणि पारदर्शक कारभाराचे आश्वासन दिले. शहरातील पायाभूत सुविधा, स्वच्छता, पाणीपुरवठा आणि नागरी प्रश्नांना प्राधान्य देण्यात येईल, असे त्यांनी नमूद केले. तर उपमहापौर पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल करणारे मच्छिंद्र सानप यांनी नागरिकांच्या प्रश्नांसाठी सातत्याने महापालिकेत आवाज उठवण्याची भूमिका मांडली. शहर विकासात महापौरांना भक्कम साथ देत प्रशासन आणि नागरिक यांच्यातील दुवा म्हणून काम करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. या उमेदवारी अर्जांमुळे नाशिक महानगरपालिकेतील राजकीय समीकरणे स्पष्ट होत असून आगामी निवडणूक चुरशीची होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. आता सर्वांचे लक्ष महापौर व उपमहापौर निवडीकडे लागले असून नाशिकच्या राजकारणात पुढील काही दिवस महत्त्वाचे ठरणार आहेत.